Welcome माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. आज मी बनवणार आहे पालक पराठा. तर तुम्हाला आता मी डिटेलमध्ये सांगणार आहे. पालक घेतले बघा मी इथे. पालक धुवून घ्यायची आहे, स्वच्छपणे पालक धुवून घ्यायची आहे. पालक धुवून झाले. आता एका बाउलमध्ये तीळ घ्यायचं आहे. तिळानी खूप मस्त अशी टेस्ट येते बघा. तीळ घेतलं, थोडं धनिया घ्यायचं आहे, धने, आणि थोडंसं ओवा घ्यायचा आहे. कोणत्याही पराठ्यामध्ये तुम्ही ओवा टाका, ओव्याचा मस्त स्वाद येतो. हे घेतलेलं तीळ, धने आणि ओवा, मिरची आणि लसूण सगळं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. धोबडच वाटायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. त्याची चव मस्त लागते पराठ्यामध्ये. आणि कोणत्या पण पराठ्यात तीळ टाका, मस्त लागतं. पीठ घेतलं आहे गव्हाचं, मीठ टाकणार आहे त्यात थोडं. मी सेंधा मीठच वापरते. एकदम व्यवस्थित मीठ घेतलं आहे बघा मी. आणि वाटून घेतलेलं वाटण मिक्स करणार आहे. पालक कापून घेतली, बारीक घेऊ शकता किंवा तुम्ही अशी थोडीशी मोठे मोठे पण पानं कट करू शकता, तसं पण छान लागतं. पीठ मळून झालं आहे बघा, हे पीठ मळून घेतलं आहे मी. आता तवा ठेवला आहे, तवा गरम झाला आहे आणि मस्त असा पहिला पराठा तव्यावर टाकला आहे. खालच्या बाजूनी पहिल्यांदा थोडंसंच भाजून घ्यायचं, त्याला पलटायचं आहे. असेच बाकीचे सगळे पण पराठे बनवून घ्यायचे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असा एकदम प्लेन गोल नाही दिसणार, कारण की आपण मिक्सरमध्ये काढून नाही घेतली आहे पालक, आपण कापून घेतली आहे. आणि ज्यावेळेस आपण कुठलाही पालेभाजी कापून घेतो त्यावेळेस पराठा असा एकदम गोल आणि प्लेन नाही आहेत, पण असा खायला छान लागतो. मी तशी रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येईल ज्यामध्ये मिक्सरमधून पेस्ट काढून पराठा बनवला.
अतिशय चांगले झाले होते पराठे. तेल लावून घ्यायचं, जास्त नाही लावायचं, थोडंच लावायचं. हे बघा सगळे पराठे रेडी आहेत. माझ्या हसबंडला तर खूप आवडले. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि.